हा तर नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari पुन्हा एकदा आजच्या आजच्या आपल्या या vlog मध्ये मी तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर चला मग भेटू पुढच्या सीनला, तुम्हाला दाखवतोच. तर भाई स्कॅम बहुत मोठा झाला तर सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो इथं फेटे वगैरे बांधत आले, स्टँड फेटा बांधताय का नाही? बांधावंच लागेल भाई. तर हा बिलकुल बिलकुल, हे आपले निशान भाऊ आलेले आहेत पूर्ण आपले हे फेटा सामान घेऊन. तर तुम्हाला कसं वाटत आहे भाऊ? एक नंबर बढिया. तर चला मग, तर आपण भेटू पुढच्या सीनला. तर संपला का? बघू शकता छकू म्हणजे आमची प्रणालीताई, तिची ही मुलगी आहे श्रीजा. हे श्रीजा खूप रडत आहे. तर आता हिनं व्हिडिओ चालू केल्याबद्दल हे रडणं इथं चूप झालं. बाई रडू नको मा. हा हा बरं बरं, एसी पाहिजे, बरं पप्पाला सांगतो. हा तर मित्र आगे रहियो बावळी पीछे रहियो. बाई इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ, समोर बघ. चला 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 चला. मित्रांनो, इथं आमचा बबलू भाऊ बहुत खतरनाक दिसत आहे, बघू शकता तुम्ही. फेटा बांधत आहे बबलू भाऊ.
अबे हा म्हणे हा बांधून दे म्हणे
बाळू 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 जेवण्याची इच्छा आहे. तर
अरे म्हणून हा बांधून.
मित्रांनो बघू शकता इथं विक्यांना माझे खूप सुंदर असे फोटो काढून दिलेले आहे. बिग thank you विक्यांना, बहुत बढिया मस्त निघाले फोटो आपले. Thank you thank you. आणि इथे मी आणि आपला भाई राहुल भाई आम्ही दोघांना बी आपल्या दोघांचे फोटो काढले खतरनाक मध्ये. हा ते आम्ही इन्स्टावर अपलोड करतो, सगळं दाखवतोच तुम्हाला. तर चला समोर सीन दाखवतोच तुम्हाला, या.
मारलो.
तर बघू शकता मित्रांनो, आमच्या राहुल भाऊचा शूट चालू आहे. विक्यांना आपल्या विक्यांना असल्यावर काही विषय नाही, थोडा विषय खोल करून टाकते. शूट चालू आहे. बंगाली आपल्या सोबत आले. केव्हा आले तुम्ही भाऊ दुबईवरून? आता आले का दुबईवरून? आपलं हे कुठं लावलं हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर गोदावरीच्या मागे.
बरं बरं ठीक आहे, ओके धन्यवाद. शिजा पाय शंभर का? हा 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 आता इथे वांदा हा तर मित्रांनो इथे आलेले आमचे अक्षय भाऊ आणि डॉक्टर साहेब पवन आणि इकडे आलेले आपले वैभव भाऊ. तर मित्रांनो आजच्या vlog मध्ये जे आम्ही क्लासमेट आमच्या आम्ही तिघे चौघे सोबतच आहोत. तर आज आपल्या सोनताईचं लग्न आहे, तुम्हाला माहीतच आहे. आजचा थंबनेल पाहून तुम्हाला समजत असेल. तर आजचं आजचा vlog एवढा खास होणार आहे. पाहू कोण कोणासाठी रडते, कोणाचा जीव कुठं दुखते, तर पाहायला भेटणारच, जुळून राहा. जर I hope की तुम्हाला हा vlog आवडलाच तर भेटू पुढच्या सीनला. चला मग. तर मित्रांनो इथं पुरे आपली गँग रेडी आहे. तर आपल्या आजच्या vlog मध्ये आता काही अवघ्या काही क्षणामध्ये आता इथं लग्न लागत आहे. तर लग्न लागलंच म्हणजे लागल्यावर तुम्हाला दाखवतोस. तर हे मामा आपले सुधीर मामा लवकर झगड्यावर येते, काल पोरं झगड्यावर आले.
हे आमचे मामा, लाडके मामा शिरपूरचे. आणि पुरी आपली तर गँगवॉर आहे. पुरे यार हिरे बलिये. तर
इंट्रो करणार.
कोणाचा हे हे काका टेम्पररी प्यार मला जे गाणं म्हणलं होतं हेच होते. वर्षा, टेम्पररी प्यार मला जे गाणं म्हणलं होतं हेच होते.
काही काल हळदीच्या कार्यक्रमानुसार त्याचा काही प्रोग्राम होऊ शकला नाही काल.
हा भाऊ, काल तुम्ही गाणं म्हणलेलं आहे संगीत मध्ये तुमचं.
काय भाऊ, झोप लागेल ना बहुत.
झोप लागे. बरं, हे काका होय टेम्पररी प्यार म्हणले. का म्हणणार तुम्हाला या दोन गोष्टी काहीतरी सांगा.
काहीच नाही म्हणू शकत. आज आहे अजून त्यांचा प्रोग्राम.
हा, आज संगीत आहे का नाही?
काय आहे?
आहे ना? आज कोणतं गाणं म्हणणार आहे तुम्ही?
काय नाही हो, दोन वाजता पेपराला जायचं आहे. दोन वाजता पेपराला जायचं आहे आपल्याला.
हा, ठीक आहे.
ਅੱਜ ਸਜਿਆ ਏ ਵੇ ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ, ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ। ਅੱਜ ਹੋ ਗਈ ਆਵੇ ਰੱਬ ਦੀ ਮਹਿਰ, ਰੱਬ ਦੀ ਮਹਿਰ। ਹਾਏ ਸਜਿਆ ਏ ਵੇ ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ, ਅੱਜ ਹੋ ਗਈ ਆਵੇ ਰੱਬ ਦੀ ਮਹਿਰ। ਚਿੱਟਾ ਮੁਖੜਾ ਮੈਂ ਵੀ ਆਇਆ, ਚਿੱਟਾ ਮੁਖੜਾ ਮੈਂ ਵੀ ਆਇਆ, ਕਾਸ਼ਨੀ ਦੁਪੱਟੇ ਵਾਲੀਏ, ਮੁੰਡਾ ਸਦਕੇ ਤੇਰੇ ਤੇ, ਕਾਸ਼ਨੀ ਦੁਪੱਟੇ ਵਾਲੀਏ।
असं ना थोडं ह्या साईडला. चालू ठेवू का? हा, उपर हे होय, हे होय, लाडकं हे सगळं लाडकं नाही, आता गेलं गेलं हे गेलं.
टाका टाका टाका, टाकून दे पूर्ण एकदाच टाकून दे.
मी vlog पण टाकत आहे फक्त. भाऊजी त्या इकडे पहा ना, इकडे पहा ना, थोडं इकडे पहा. हा हा बढिया, अभिनंदन. <laughs>
सजया वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। हाय सजया वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। चिट्टा कुक्कड़ बने रे ते, चिट्टा कुक्कड़ बने रे ते, काशनी दुपट्टे वाली।
तर मित्रांनो, आपली गँग सुमसाम होती. व्लॉग चालू आहे, व्लॉग चालू आहे. काय होतं? वरती यामध्ये आले वाले बे.
इकडे पूर्ण जेवणाचं ताट वगैरे व्यवस्थित सगळं काही ठीक आहे. आणि इकडे हे लोक जेवण वगैरे करत आहे बड्या एक नंबर पैकी.
तर भाई खूप थकलो भाई, मी दाखवायचं होतं जेवढं दाखवू शकलो. आज फुल कालची नाईट सुद्धा गेली आपली, आजचा डे सुद्धा गेला. तर भाई आता जेवण करतो, जेवण करतो आता. आता जेवण केल्यानंतर तुम्हाला समोरचा सीन दाखवतोच. I hope की तुम्हाला आमचा हा ब्लॉग आजचा आवडलाच असेल, म्हणजे तो आवडतच असणार, कालचा पण आवडला असेल हळदीचा. तर आता आम्ही जेवण करतो. तर चला मग भेटू पुढच्या सीनला. मित्रांनो, आम्ही जेवण करतो, भूक बहुत लागले, थकून गेला माणूस. कालचा ब्लॉग कंटिन्यू कर, बहुत भूक लागली आहे.
कंटिन्यू काय विसर मग बोरकार दिसला का? पचास तोला.
पचास
कितना? पचास तोला.
पाच रुपयाचा.
एक पेटी.
मित्रांनो, इथं आपल्या सोबत लाभलेले दोन आपल्या दोन बहिणी आहे इथं, बघू शकता. ती तुमचे काय तुम्ही बोल बोलत बोलत राहील. ही आहे श्रीजाची मम्मी आणि ही आहे हा ओके.
ही अमलची मम्मी.
एक शब्द काहीतरी बोल मग, बोल ना.
लाज येते बोलायला.
हा, काय येतंय बोल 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 बोल.
तुमचा ब्लॉग लवकर येऊ द्या आणि मला बघू द्या तुमचा ब्लॉग.
हा तू बोल, तू बोल.
माझ्या बहिणीचं लग्न
<laughs>
पण आता मै- माझी बहीण जाताना मला रड येणार.
रडणार रडणार.
हो, खूपच रडेल.
मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे गेस्ट पाहुणे आत्ता आलेले आहे. सगळं लग्न झाल्यावर, जेवण झाल्यावर बिदाईच्या टाइमले साहिल भाऊ आणि प्रणय भाऊ आत्ता आपल्या कार्यक्रमात उपस्थित झाले. खरंच मी यांचे मनापासून ह्या निरंजनाचं तूप घेऊन यांची. मित्रांनो, बिदाईवाला सीन चालू झाला, तर अं, पाहू मग आता कोण कोण रडते. तर चला मग. चालू हो गया. ये ये
हा टाइम आहे, टाइम आहे.
लढ लढ, रुमाल दे, रुमाल दे. तुला काय लढ मग बाई? ए श्रीजा, श्रीजा मावशी चालली म्हणून लढत आहे. हा? I C.
बाबुल का ये घर बहना कुछ दिन का ठिकाना है, बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। बाबुल का ये घर बहना कुछ दिन का ठिकाना है, बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है।
बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है. बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है. दस्तूर दुनिया का हम सबको निभाना है. दस्तूर दुनिया का हम सबको निभाना है. बाबुल का ये घर बहना कुछ दिन का ठिकाना है. बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है. बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है. तुझे पिया घर जाना.
हां, तर नमस्कार मित्रांनो, कालचा आपला जो vlog एंड करायचा होता तो राहून गेला होता, कारण की काल माझी मनस्थितीच नव्हती जाग्यावर की vlog एंड करू की समोरचा चालू ठेवू. कारण की पहिल्यांदा मला पण वाटलं की माझ्या पण डोळ्यात पाणी नाही येणार, पण जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती किंवा आपली मानलेली बहीण, भले ती माझी सख्खी बहीण नव्हती, पण माझी सख् म्हणजे सख्यापेक्षा एवढी जवळची बहीण होती, खूप जवळची बहीण होती ती माझी. आणि आज ती म्हणजे काल ती सासरी गेली, तिचं लग्न झालं, तिचा संसार लागू झाला, संसार चालू झाला तिचा कालपासून. तर काल जशी ती माझ्या जवळ आली तसं माझ्या डोळ्यात ढसढसं पाणी आलं. मी स्वतःला आवरू शकलो नाही, पण जिथे दिल्ली तिथं तू सुखी राहा, बस माझं हेच म्हणणं आहे. आणि बस बाकी काही नाही. तर चला मग <laughs> समोरचं काही का बोलू समजत नाही आहे. तर आजचा हा आपला vlog संपला असं जाहीर करतो. तर भेटू पुढच्या नवीन एका vlogमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.